आपण आज देखील विनंती असेल, आपणही मंचावर यायचं. आपल्या हस्ते आपण दीप प्रज्वलन, सरस्वती पूजन करून या सुंदर अशा ॲन्युअल फंक्शनची सुरुवात आपण करणार आहोत. तर पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात येत आहे. मान्यवरांना विनंती असेल, आपण कृपया स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर आपण लगेचच सन्मान सत्कार समारंभाकडे वळणार आहोत. संतोष शेठ पाचारणे यांचा सन्मान आपण करायचा आहे. बोर्डे मॅडमच्या हस्ते सन्माननीय प्रतीक्षाताई पाचारणे यांचा सन्मान होतोय. मी ताईंना विनंती करेल की आपण कृपया या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. शेठ रामाणे यांच्या हस्ते होतोय. मी सर्वांना विनंती करेल, एकदा जोरदार टाळ्या आपण या सर्व सन्मानासाठी वाजवायच्या आहेत, कारण पुढील सन्मान सुषमा मॅडमच्या हस्ते या ठिकाणी आपण करतोय. जय गणेश दर्पण सोसायटीचे संचालक सन्माननीय प्रकाश शेठ धनवडे यांचा सन्मान यानंतर होतोय. मी सुषमा मॅडमला विनंती करेल आपल्या यानंतर पुढील सन्मान सिद्धिविनायक क्लासेसचे सर्वे सर्वा सन्माननीय महेंद्र शेठ थिगळे यांना. नाहीतर तुमच्या मुलांची गाणी काही तुम्हाला ऐकायला यायची नाही.
अजूनही मानवर मान्यवर तसेच शाळेचा पूर्ण स्टाफ, मार्गदर्शक शिक्षक, आमच्या सासूबाई तिनेवाडीच्या माजी सरपंच कविताताई पाचारणे असतील, तसेच पत्रकार कोंडीभाऊ पाचारणे, उपस्थित सर्व पालकवर्ग आणि तसेच आमचे तिनेवाडीचे साऊंड सिस्टीमचे जे असतील ते संदीपभाऊ आरोडे आणि सर्व पालक आणि यात सहभागी सर्व विद्यार्थी छोटे छोटे जे छान नटून आलेले आहेत आणि कार्यक्रमासाठी खूप उत्साही आहेत, सर्वांच्या सर्वप्रथम सहर्ष असे स्वागत आहे. खरं तर हे वार्षिक संमेलनाचे जे नियोजन किंवा कार्यक्रमाचे आयोजन खूप छान प्रकारे या ठिकाणी केलेले आहे.
एम स्कूलचे स्कूलच्या संस्थापक आमच्या वहिनी कविताताई पाचारणे, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी सांडभोरवाडीच्या उपस्थित असलेले सरपंच सन्माननीय प्रतीक्षाताई पाचारणे, आमचे सहकारी राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष यांनी आता काही नाही की ही स्नेहसंमेलनं किंवा गॅदरिंग्स की किंवा हे जे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम असतात, पूर्वी त्याला विविध गुणदर्शन म्हणायचे, तर त्याचा मूळ उद्देशच असा असतो की आपल्या मुलांमध्ये कुठले गुण दडलेले आहेत ते आपल्याला समजावेत. काही जण चांगला गायक असू शकतो, तो भविष्यात गायक होऊ शकतो. एखादी मुलगी चांगला डान्स करू शकते.
ती पुढं परफॉर्म करू शकते, किंवा एखादा स्पर्धेमध्ये काही त्यांच्या असतात तिथं आपल्याला कळतं, एखादा खेळाडूचे गुण त्याच्या अंगी असतात, ते शक्य होतं, साध्य होतं. ती गरज खरं तर या निमित्तानं आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला एकच छोटासा किस्सा सांगतो की एका मोठे प्राध्यापक होते आणि एका ठिकाणी ते इंटरव्ह्यू घेत होते. मुंबईची I I T Powai नावाची जी संस्था आहे की ज्या I I टीमधून देशातले टॉपचे इंजिनियर होतात. इंजिनियर होण्यासाठीच्या सर्वात मोठी जरी उत्तम इंजिनिअरिंग कॉलेज कोणती असतील तर I I T college आहेत. आपल्या देशामध्ये फार बोटावर मोजणे इतके आहेत, आठ दहा असतील मला वाटतं फार तर. तर त्या कॉलेजमधल्या प-, मुलांचा इंटरव्ह्यू ते ल-, शेवटच्या वर्षानंतर घेत होते. त्यातल्या चार मुलांनी सांगितलं की आम्ही कसं कसं इंजिनिअरिंग केलं आहे आणि कुठं कुठं करणार आहोत. तर कोण सांगत होतं की मी अमुक ठिकाणी जाणार, कोण सांगत होतं मी तमुक ठिकाणी जाणार, तमुक क्षेत्रात जाणार. तर एक मुलगा म्हटला की मी इंजिनियर झालो आहे पण मी काय ह्या इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात जाणार नाही. तर त्या सगळ्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हटले हा काहीतरी जरा विक्षिप्त किंवा विचित्र मुलगा दिसतोय. नाही म्हटलं, मी नाही या इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये काही करणार, मी वेगळं करणार आहे. काही वर्ष गेली आणि तेच प्राध्यापक एकदा त्याच कॉलेजच्या गेट टुगेदर जे करतात त्याच्या ठिकाणी गेले होते. त्यांच्याबरोबर ज्यावेळी त्या कॉलेजचे सन्माननीय प्राचार्य होते ते म्हटलं, तुम्हाला आठवतं का आपण असा असा इंटरव्ह्यू घेतला होता आणि त्यावेळी तुम्हाला खूप आश्चर्य वाटलं होतं की एक मुलगा म्हणाला होता की मी I I टीमधून इंजिनियर होऊन सुद्धा मी I I टीमध्ये इंजिनिअरिंगमध्ये करिअर करणार नाही. तर तो मुलगा म्हणे या गेट टुगेदरला आलाय समोर, ते पहा म्हणे तो आहे आणि त्याचं नाव शंकर महादेवन आहे. तर
झालेलं आहे. यानंतर मी राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तसेच विद्यमान संचालक सन्माननीय गणेश शेठ एकनाथ थिगळे आपल्याला विनंती करते की आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं.
सरपंचताई असतील आणि आता मी देखील या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. ज्याप्रमाणे चिखलाच्या गोळ्याला कुंभार आकार देतो त्याप्रमाणे या ठिकाणी लहान मुलांना शिकवण्याचं काम, लहान मुलं ही एक प्रकारचा चिखलाचा गोळाच असतात. त्यांना खऱ्या अर्थानं त्यांची गुण, त्यांच्या अंगात काय गुण आहे ते शोधण्याचं काम ह्या ठिकाणी सुपर किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून होतंय. आणि खऱ्या अर्थानं ह्या चिखलाच्या गोळ्यांना आकार देण्याचं काम ह्या ठिकाणी पाचरणीताई असतील आणि बाकी सर्व शिक्षक वर्ग असेल हे करत आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण एक उज्ज्वल पिढी घडवण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहात आणि खऱ्या अर्थानं ह्या लहान मुलांच्या अंगातील गुण ओळखून त्यांना योग्य दिशा देण्याचं काम आपण ह्या ठिकाणी करत आहात. तुम्हाला मनापासून ह्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खरं पाहायला गेलं तर आता हे ह्या इंग्लिश मीडियम स्कूलचं दुसरं वर्ष आहे आणि ह्या दुसऱ्या वर्षाच्या स्नेहसंमेलनासाठी आपण सर्वजण ह्या ठिकाणी उपस्थित झालेला आहात.
मी पाहतोय नर्सरी असेल, ज्युनियर कॉलेज असेल, के जी असेल किंवा सिनियर के जी असेल, ह्या सुरू करत असताना आमच्या वहिनींनी खूप कष्ट घेतले. त्यांच्या जोडीला आमच्या राजाभाऊच्या मिसेस देखील काही दिवस या ठिकाणी येत होत्या आणि त्यांनी ही नर्सरी पुढे नेण्याचं काम केलं आणि आज खऱ्या अर्थानं त्यांना चांगल्या पद्धतीनं यश या ठिकाणी आलेलं आहे. आणि नक्कीच उद्याची उद्याचं भवितव्य योग्य दिशेला नेण्याचं काम ह्या ठिकाणी हा इंग्लिश मीडियम स्कूल करत आहे आणि ते करतील अशी कोणत्याही प्रकारची मनात माझ्या शंका नाही. तुम्हाला सर्वांना तुमच्या भावी आयुष्याला या लहान मुलांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं इंग्लिश मीडियम स्कूलला देखील पुन्हा एकदा धन्यवाद देऊन अशीच चांगलं पिढी घडवण्याचं काम तुम्ही भविष्य काळात करसाल, करत करत राहा अशी या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देऊन आज खऱ्या अर्थानं वार्षिक वार्षिक स्नेह संमेलनातून संमेलनातून आता या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम मुलांचे या ठिकाणी होणार आहेत. त्यामध्ये डान्स स्पर्धा असेल, व्याख्यान असेल किंवा अजून काही कार्यक्रम असतील ते ह्या ठिकाणी संपन्न होणार आहेत आणि त्यातूनच नक्की आपला मुलगा कसा आहे आणि तो काय करतोय हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करून आपणाला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.
Thank you all for joining us here today at this program. I would like to extend warm welcome to our respected principal, teachers and students who have joined us here. We hope. Thank you.